shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 22 सप्टेंबर वार सोमवार आणि या दिवसापासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे. नवरात्रीचा सण हा स्वच्छता, सात्विकता आणि पवित्रतेचे प्रतीक आहे. या नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घरोघरी घट बसविले जातात, देवी विराजमान होते आणि या दरम्यान घरातील प्रत्येक स्त्री मनोभावे देवीची पूजा, आराधना, सेवा, उपासना या सर्व गोष्टी अगदी मनोभावे करत असते. तसेच या नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घरामध्ये अखंड दिवा प्रज्वलित केला जातो, जो 9 दिवस अखंड लावला जातो. हा अखंड दिवा लावल्याने आपल्या घरात अखंड लक्ष्मी नांदत असते. या नवरात्रीच्या 9 दिवस आपण दुर्गा मातेच्या विविध रूपांची पूजा करत असतो. उद्या नवरात्रीचा पहिला दिवस आहे, तर या दिवशी आपल्याला देवी शैलपुत्रीचे पूजन करायचे आहेत. या दिवशीचा रंग असणार आहे पांढरा रंग आणि म्हणून आपल्याला पांढऱ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे आहेत. त्याचबरोबर या नवरात्रीच्या पहिल्या दिवशीचा नैवेद्य असणार आहे गाईचे शुद्ध तूप किंवा त्यापासून बनवलेला कोणताही गोड पदार्थ तुम्ही अर्पण करायचा आहे. पहिली माळ असणार आहे 11 विड्याच्या पानांची माळ किंवा पिवळी फुलं, शेवंती किंवा सोनचाफ्याची माळ. या दिवशीचा मंत्र असणार आहे ओम देवी शैलपुत्रे नमः. तसेच नवरात्रीचा पहिला दिवस आहे, त्यामुळे नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आणि शेवटच्या दिवसाला विशेष महत्त्व दिलं जातं, म्हणून या दिवशी खास करून काही उपायसुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या सोमवार नवरात्रीचा पहिला दिवस घटस्थापना, या दिवशी आपल्याला सकाळीच घराच्या उंबरठ्यावर ही एक वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू ठेवल्याने एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल, 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन पैसा, सुखसंपत्ती सर्व काही प्राप्त होईल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू आहेत जी तुम्हाला उंबरठ्यावर ठेवायची आहेत, यानंतर त्या वस्तूचं काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला सकाळी 12 वाजण्याच्या अगोदर करायचा आहे. 12 वाजण्याच्या आत तुम्हाला ही एक वस्तू मी सांगणार आहे तर ती तुमच्या घराच्या उंबरठ्यावर ठेवायची आहे. आणि जर तुम्हाला अगदीच सकाळी सकाळी हा उपाय करणं शक्य झाले तर अतिशय उत्तम. 9:30च्या आत जर तुम्ही हा उपाय जर केला तर तो अधिकच प्रभावी ठरेल. परंतु एवढ्या सकाळी नाही शक्य झालं तर मग तुम्ही दुपारी 12 वाजेपर्यंत सुद्धा हा उपाय करू शकता.
बघा, नवरात्रीचा सण हा खूप महत्त्वाचा असतो. देवी आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात वास करत असते, आपली कुलदेवी आपल्या घरामध्ये वास करत असते आणि त्यामुळे या दिवसांमध्ये आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त करून घ्यायचा असतो आणि त्यामुळे या दिवसांमध्ये अनेक उपाय सेवा ज्या आहेत तर त्या आवर्जून केल्या जातात. उद्या नवरात्रीचा पहिलाच दिवस आहे, आपल्या घरामध्ये घटस्थापना होणार आहेत, अखंड दिवा लावला जाणार आहे, देवी साक्षात आपल्या घरामध्ये विराजमान होणार आहेत आणि म्हणून आपल्याला देवीचं अगदी आनंदाने आणि उत्साहाने स्वागत करायचं आहे आणि म्हणून उंबरठ्यावरती आपल्याला हा उपाय करायचा आहे, कारण तिथूनच आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही येत असते आणि म्हणून त्या उंबरठ्यावरती हा उपाय जर आपण केला तर नक्कीच देवी ही आपल्यावरती प्रसन्न होईल आणि आपल्या कुटुंबाला भरभरून आशीर्वाद देईल. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी ज्या घरातील स्त्री हा उपाय आवर्जून करते त्या घरात नेहमी माता लक्ष्मी अखंड वास करते. नवरात्रीचे दिवस हे धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी खूप महत्त्वाचे मानले जातात आणि म्हणून जर तुमच्या घरामध्ये सतत आर्थिक समस्या येत असतील, आलेला पैसा घरामध्ये टिकत नाही, आलेला पैसा हा कोणत्या ना कोणत्या कारणाने घरातून बाहेर जात असेल, घराची भरभराट होत नसेल किंवा तुमचा एखादा उद्योग व्यवसाय आहे तो व्यवस्थित चालत नाही किंवा तुमच्या घराची तुमच्या कुटुंबाची भरभराट होत नसेल, कुटुंबामध्ये सुख शांती समृद्धी ही टिकत नसेल तर तुम्ही हा उपाय जो आहे तर तो आवर्जून उद्या तुम्हाला नवरात्रीच्या पहिल्या दिवशी करायचा आहे. जरी तुमच्या घरामध्ये तुम्ही घटस्थापना करत नसेल, अखंड दिवा लावत नसेल तरीही तुम्हाला हा उपाय मी सांगणार आहे तर तो आवर्जून करायचा आहे. कारण जरी आपल्या घरामध्ये आपण घटस्थापना करत नसेल किंवा अखंड दिवा लावत नसेल तरीही आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात देवी जी आहे तर ती वास करत असते. म्हणून प्रत्येकाने हा उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतरनं स्वच्छ स्नान करायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद आणि थोडंसं दूध टाकायचं आहे. उद्याचा पांढरा रंग आहे, वार सोमवार आहे म्हणून थोडंसं दूध टाकायचं आहे. यानंतर आपल्याला स्वच्छ स्नान करायचं आहे. नवरात्रीचा पहिला दिवस असल्यामुळे बऱ्याच जणांचे 9 दिवसांचे उपवास सुद्धा असतात, तर उद्यापासून आपले हे 9 दिवसांचे उपवास चालू होणार आहेत आणि बऱ्याच जणांचा उठता बसता उपवास असतो, तर उठता बसता ज्यांचा असेल त्यांचासुद्धा उद्या दिवसभर रात्रभर उपवास करून दुसऱ्या दिवशी तुम्हाला हा उपवास सोडायचा आहे. या दिवशी आपल्याला चुकूनही केस धुवायचे नाहीत, जरी उपवास असला तरीसुद्धा आपल्याला केस जे आहेत तर ते धुवायचे नाहीत. आदल्या दिवशीच आपल्याला केस जे आहेत तर ते धुवून घ्यायचे आहेत. यानंतरनं स्नान करून झालं की आपल्या देवघरातील विधिवत देवांची पूजा करायची आहे. या दिवशी देव घटी बसवले जातात, म्हणजेच विड्याच्या पानांवरती देवांना स्वच्छ स्नान घालून स्थापन केले जाते. 9 दिवस देव जे आहे तर ते हलवले जात नाही, देवांना स्नान घातलं जात नाही. कोरडी देवपूजा जी आहे तर ती देवांची केली जाते, म्हणजे फक्त फुलं आपण अर्पण करू शकतो. दुसऱ्या दिवशी उचलून पुन्हा नवीन फुलं अर्पण करायचे आहेत.
परंतु विड्याच्या पानावरती देव जे आपण ठेवले आहेत पहिल्या दिवशी तर ते 9 दिवस हलवायचे नाहीत. विड्याची पानंसुद्धा दसऱ्याच्याच दिवशी काढून घ्यायची आहेत आणि दसऱ्याच्याच दिवशी आपल्याला पुन्हा देवांना स्नान घालून देवघरामध्ये नवीन वस्त्र टाकून त्यावरती देव जे आहे तर ते ठेवायचे असतात. तर हे काम तुम्हाला करून घ्यायचं आहे आणि यानंतर तुम्ही मुख्य उंबरठ्यावरती हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एका तांब्याच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे, म्हणजे कलशामध्ये पिण्याचं पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि यानंतर हे हळदीचं पाणी जे आहे तर ते आपल्या उंबरठ्यावरती, उंबरठ्याच्या बाहेर मुख्य प्रवेशद्वारावरती हाताने शिंपडायचं आहे आणि एक स्वच्छ कपडा घेऊन ते तुम्हाला पुसून काढायचं आहे. यानंतर आपल्या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन कसं करतात हे सर्वांनाच माहीत आहे. एका वाटीमध्ये थोडीशी हळद घ्यायची आहे, त्यामध्ये पाणी टाकायचं आहे किंवा गंगाजल टाकायचं आहे, त्याची पेस्ट तुम्हाला बनवायची आहे आणि उंबरठ्यावर तुम्हाला ती पेस्ट जी आहे तर ती लावायची आहे. म्हणजेच उंबरठा जो आहे तर तो तुम्हाला हळदीने सारवून घ्यायचा आहे. यानंतर आपल्याला उंबरठ्याच्या बाहेर रांगोळी काढायची आहे. आपल्या उंबरठ्याच्या डाव्या आणि उजव्या दोन्ही साईडला आपल्याला लक्ष्मीची पावलं काढायची आहेत, लक्ष्मीचीच पावलं काढायची आहेत आणि आपल्या उंबरठ्याच्या जिथे आपण हळदीचं लेपन केलं आहे तर त्या उंबरठ्यावरती मधोमधसुद्धा तुम्हाला लक्ष्मीची पावलं काढायची आहेत. आता ही तुम्ही रांगोळीने काढली तरीही चालेल किंवा कुंकवाने ही पावलं काढली तरीसुद्धा चालेल. तर ही एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला उद्या आवर्जून करायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला काय करायचं आहे, 2 विड्याची पानं घ्यायची आहेत, ज्याला देठ असेल अशी तुम्हाला 2 विड्याची पानं घ्यायची आहेत, त्याच्यावरती एक सुपारी ठेवायची आहे आणि हे विड्याचं पान जे आहे तर ते तुम्हाला तुमच्या उंबरठ्यावरती ठेवायचं आहे. आता उंबरठ्यावरती कुठे ठेवायचं आहे, जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता तर जी तुमची उजवी साईड असणार आहे तर त्या उजव्या साईडला उंबरठ्यावरती तुम्हाला हे जे आहे पान तर ते ठेवायचं आहे आणि त्या पानावरती ही सुपारी ठेवायची आहे. यानंतर त्या सुपारीला हळद, कुंकू, अक्षदा, फुलेसुद्धा तुम्हाला अर्पण करायचे आहेत. धूप, दीप, अगरबत्ती जी आहे तर तीसुद्धा ववाळून घ्यायची आहेत. तसेच तिथेच तुम्हाला मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर एक तुपाचा दिवासुद्धा प्रज्वलित करायचा आहे. शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. कलाव्याची वात असेल तर कलाव्याची तुम्हाला लाल पिवळी वात घालायची आहे, नसेल तर दुहेरी कापसाची वात करा, त्याला थोडंसं हळद आणि कुंकू लावून ती लाल पिवळी बनवा आणि अशी ही वात त्या दिव्यामध्ये घालून तिथे तुम्हाला एक दिवा हा सुद्धा प्रज्वलित करायचा आहे. तुपाचा वास हा देवीला अतिशय प्रिय आहे. त्या वासाने देवी लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होत असते, म्हणून तिथे तुम्हाला एक दिवा हा सुद्धा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळद, कुंकू, अक्षदा ह्या आवर्जून अर्पण करा.
यानंतर तुम्हाला तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेरच्या साईडने जी साईडला भिंत असते तर तिथे तुम्हाला हळदीने 2 स्वस्तिक काढायचे आहेत. हळदीमध्ये पाणी टाका आणि या हळदीचे 2 स्वस्तिक जे आहेत तर ते तुम्हाला तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर डाव्या आणि उजव्या साईडला जी थोडीशी भिंत असते बघा, तर त्या भिंतीवर तुम्हाला हे स्वस्तिक काढायचे आहेत आणि त्या स्वस्तिकला सुद्धा हळद कुंकू तुम्हाला आवर्जून लावायचं आहे. त्याचबरोबर हळदीने एक स्वस्तिक हे तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरती सुद्धा काढायचं आहे. त्या स्वस्तिकला सुद्धा मधले 4 बिंदू आणि कडाच्या 2 लाईन काढून त्याला सुद्धा हळदी कुंकू जे आहे तर ते तुम्हाला लावायचं आहे. तसंच एक स्वस्तिक हे तुमच्या स्वयंपाकघरामध्ये सुद्धा तुम्हाला हळदीने काढायचं आहे. एक स्वस्तिक हे तुळशीपाशी सुद्धा काढायचं आहे. त्याचबरोबर उद्या सकाळी आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती आंब्याच्या पानांचा तोरण लावायला अजिबात विसरू नका. तुमच्याकडे आंब्याच्या पानं असतील किंवा अशोकाची पानं असेल, जी या दोनपैकी जी पानं असेल तर त्यांचं तोरण हे आवर्जून तुम्हाला मुख्य प्रवेशद्वारावरती लावायचं आहे. या दिवशी आंब्याच्या पानांचं तोरण लावायला खूप महत्त्व आहे, म्हणून प्रत्येकाने आवर्जून आंब्याच्या पानांचं तोरण हे मुख्य प्रवेशद्वारावरती नक्की लावा. नवरात्र आल्यानंतर ना आपण मुख्य प्रवेशद्वार हा सजावत असतो, त्यामध्ये आर्टिफिशियल तोरण लावले जातात, अनेक डिझाईनची तोरण असतात, पण त्यातून आपल्याला कुठलीच सकारात्मक ऊर्जा मिळत नाही. फक्त एक शो म्हणून आपण ते तोरण मुख्य प्रवेशद्वारावरती लावत असतो. परंतु आंब्याचा पानांचा तोरण जर आपण लावलं तर आपल्या घरात असणारी सर्व इडापिडा, नकारात्मक ऊर्जा, अलक्ष्मी ही घरातून बाहेर जात असते. आंब्याची पानं ही खूप पवित्र आणि शुभ असतात आणि म्हणून कोणत्याही धार्मिक विधींमध्ये, पूजामध्ये आंब्याची पानांचा वापर हा आवर्जून केला जातो. म्हणून एक आंब्याच्या पानांचा तोरण तुम्ही सुद्धा नक्की लावा. 3 दिवस ठेवायचं, चौथ्या दिवशी काढून घ्यायचं आहे आणि निर्माल्यामुळे तुम्हाला टाकून द्यायचं आहे. तसेच तुमची ही सगळी पूजा करून झाल्यानंतर एका वाटीमध्ये थोडासा चणा डाळ आणि गूळ घ्यायचा आहे आणि तो काही वेळासाठी आपल्या उंबरठ्याच्या बाहेर ठेवायचा आहे. 1 ते 2 तास तिथे राहू द्यायचा आहे. यानंतर तो उचलून घ्यायचा आहे आणि गाईला खाऊ घालायचा आहे. तर हा एक उपायसुद्धा तुम्हाला आवर्जून करायचा आहे. तर अशा पद्धतीने हे छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते उद्या आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर आवर्जून करायचे आहेत. उद्या आपल्या घरामध्ये देवी विराजमान होणार आहेत, साक्षात आपल्या घरामध्ये देवी निवास करणार आहेत. त्यामुळे आपल्याला त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी, देवीचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी हा उपाय आवर्जून प्रत्येक महिलेने करायचा आहे. त्याचबरोबर उद्या आपण घट बसवणार आहे तर त्या घटापाशी तुम्हाला एक उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे, ज्यामध्ये पाणी असेल असा नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. एका प्लेटमध्ये तांदूळ घ्या आणि तांदळावरती हा नारळ तुम्हाला ठेवायचा आहे.
आणि हा जो नारळ आहे तर हा जिथे तुम्ही घटस्थापना केलेली आहे तिथे कुठे जागा असेल तर तिथे हा नारळ तुम्हाला ठेवायचा आहे. तांदळावरती हा नारळ ठेवा आणि दररोज जेव्हा तुम्ही तुमच्या घटाची पूजा करणार आहेत, घटाला हळद कुंकू लावणार आहेत, माळपाणी करणार आहेत, तेव्हाही तुम्हाला काय करायचं आहे, या नारळाची सुद्धा पूजा करायची आहे. नारळासुद्धा हळद कुंकू अक्षदा अर्पण करा, फुलं अर्पण करत चला, धूप दीप अगरबत्ती ओवाळून घेत जायचे आहे. 9 दिवस तुम्हाला या नारळाची पूजा करायची आहे. आणि दसऱ्याच्या दिवशी सकाळी एक लाल कपडा घ्यायचा, त्यामध्ये हा नारळ बांधायचा आणि हा नारळ आपल्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायचा आहे. हा उपायसुद्धा तुम्हाला आवर्जून प्रत्येकाने करायचा आहे. खूप प्रभावी उपाय आहेत, नक्की करून पहा. असा जर उपाय आपण केला तर नक्कीच आपल्या घरातील सर्व पैशांच्या आर्थिक समस्या ज्या आहेत तर त्या 100% दूर होतील. कारण नारळाला लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि 9 दिवस आपण त्या नारळावरती सेवा करणार आहे, त्यामध्ये एक दैवी शक्ती निर्माण झालेली असते आणि म्हणून हा उपाय जो आहे तर तो आवर्जून नवरात्रीमध्ये केलाच जातो. जरी तुमच्या घरामध्ये तुम्ही घटस्थापना करत नसेल हरकत नाही, हा नारळ तुम्ही देवघरामध्ये ठेवा, देवघरामध्ये त्याची पूजा करा, परंतु हा उपाय तुम्हाला करायचाच आहे. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये तुम्ही घटस्थापना करत असेल, जेव्हा आपण पहिल्या दिवशी ही घटस्थापना करतो तेव्हा त्या घटामध्ये पाणी भरलं जातं, तर त्या पाण्यामध्ये आपण हळद कुंकू टाकत असतो, 1 रुपयाचं नाणंसुद्धा टाकतो. तर त्यासोबत आपल्याला एक वस्तू आवर्जून टाकायची आहे, ती म्हणजे कवडी. कवडी ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे आणि म्हणून ही कवडी जी आहे तर ती सुद्धा आपल्याला त्या घटामध्ये टाकायची आहे. आणि दसऱ्याच्या दिवशी जेव्हा आपण घट विसर्जित करत असतो तेव्हा ती कवडी काढून आपल्या पर्समध्ये ठेवायची आहेत. यामुळे आपल्या पैशांचं पॉकेट जे आहे तर ते नेहमी भरलेलं राहील. तरी आपल्याकडून पैसे हे खर्च झाले तरीही आपल्याकडे पैसे येण्याचे मार्ग हे नेहमी मोकळे राहतील, आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. म्हणून हा एक उपायसुद्धा तुम्ही आवर्जून करायचा आहे. तसेच अखंड दिवा जर तुम्ही लावत असेल आणि हा दिवा जर तुम्ही तेलाचा लावणार असेल तर तिळाच्या तेलाचा लावा, कारण तिळाचं तेल जे आहे तर ते अखंड दिव्यामध्ये घालावं असं म्हटलं जातं. म्हणून तिळाच्या तेलाचा अखंड दिवा लावा आणि त्या दिव्यामध्ये एक कापूरवडी तुम्हाला आवर्जून टाकायची आहेत आणि 2 लवंगा टाकायच्या आहेत. यामुळं काय होईल की दिव्याला ऑक्सिजन जो आहे तर तो चांगला टिकून राहील, यामुळे आपला दिवा जो आहे तर तो विझण्याची शक्यता ही खूप कमी असते. आणि जर तुम्ही तुपाचा दिवा लावणार असेल तर त्यामध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत. त्याचबरोबर उंबरठ्यावरती जी सुपारी तुम्ही ठेवलेली आहेत विड्याच्या पानावरती तर ती काय करायची, संपूर्ण दिवसभर रात्रभर ती तिथेच ठेवायची आहेत. दुसऱ्या दिवशी ती पानं काढून तुम्ही निर्माल्यामध्ये टाकू शकतात आणि सुपारी जी आहे ना ती एका लाल कपड्यामध्ये बांधून नेहमी तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहेत. यामुळे आपल्या घरातील वास्तुदोष, पितृदोष, नजरबाधा, दरिद्रता ही नष्ट होत असते. म्हणून हा एक उपाय तुम्हाला आवर्जून करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.